बघा आता काय करायचं आहे, आपण बोर्डवरती चार्ट बनवला आहे, बरोबर, संख्यांचा एकक दशक शतक हजार आणि आपण दस हजार आणि लक्षपर्यंत बनवून ठेवला आहे. आणि इथेच तुम्हाला काय दिलं आहे, एक आपण सर्कल बनवले वेगवेगळे. आता ते जे टोकन आहेत हातामध्ये ते टोकन तुम्हाला फेकायचे आणि टोकन फेकल्यानंतर ज्या सर्कलमध्ये जेवढे टोकन असतील तेवढे त्या ठिकाणी लिहायचे आणि मग जी संख्या तयार होईल ती तुम्हाला वाचायची. ठीक आहे, चला तर सर्वात आधी ईश्वरी, चल फेक टोकन. ठीक आहे, आता एक काम करायचं, एककपासून गोळा करायचे. किती आहेत ते? तीन. लिही तिथे. ओके, दशक घे आता. दशकमध्ये सुद्धा किती आलेत?
तीन.
लिही तिथे. हा हा बघ, हा पण आहे, सर्कलच्या लाईनवरती आहे, हा पण येईल तिथे.
आणि दीदी
बाहेर किती पडले बघा, बाहेरचं सर्कल आपलं पूर्ण काय आहे, लक्षचं आहे. बाहेर जेवढी आहे ते लक्ष. चला व्हेरी गुड. काय संख्या तयार झाली वाचून दाखव आता.
चार लक्ष बावीस हजार दोनशे तेहतीस.
Very good, claps for Ishwari. चला आता नेक्स्ट टर्न सृष्टीचा. चला आता बघूया सृष्टी काय संख्या लिहिते. चल फेक सृष्टी. Very good. चल उचल आता, एकक पासून गोळा करायचं. एक एक मध्ये काय आहे? हम्म नाही. चल घे दशक घे मग आता. एकक मध्ये काय येणार मग आता?
झिरो.
झिरो. गुड. पाच. Very good. आता संख्या काय तयार झाली वाचून दाखव. थांब, माईक घे.
पाच लक्ष
पाच लक्ष नंतर समोर दस लक्षमध्ये किती आहे? दस हजारमध्ये किती आहे?
दोन.
दोन. मग संख्या कशी वाचणार आपण समोरची?
पाच लक्ष चोवीस हजार चारशे तीस.
हां, शाबाश. Claps for Srushti. चला आता आरव, चल. ओके आरव, इकडे बघ. हा, चल टाक, चल घे. एकक पासून सुरुवात करायची. लिही तिथे. हम्म, चल आता संख्या वाचून दाखव. वाच, संख्या वाच.
तीन लक्ष बेचाळीस हजार बावन्न.
शाबाश. Claps for Aarav. Tanish, हा तनिष चरण. चल तनिष, खूप छान. चल घे, एकक पासून गोळा करायला सुरुवात कर. वाच तनिष, वाचून दाखव.
तीन लक्ष
हम्म, माईक समोर घे.
तीन लक्ष सदतीस
बरोबर आहे, वाच. सदतीस हजार मध्ये.
सदतीस हजार तीन लक्ष सदतीस हजार दोनशे बावीस.
हम्म, शाबाश. Claps for Tanish.